नमस्कार. सोलापुरातील अनुभवी डॉक्टर अरुण मनगोळी यांच्याशी आपण पोटाचे निरनिराळे आजार त्याविषयी आपण चर्चा करत आहोत. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
आज आपण चर्चा करणार आहोत ती सामान्यपणे प्रत्येकालाच भेडसावणारा जो आजार आहे जुलाब किंवा अतिसार ज्याला म्हणतो, कुणाला प्रत्येकाला कधी ना कधी ह्या आजाराशी सामना करावाच लागतो.
बरोबर आहे.
काय नेमकं सांगू शकाल, जुलाब आणि अतिसार कशामुळे होतो किंवा काय त्याची कारणं काय आहेत?
जुलाब म्हणजे कशाला आपण जुलाब म्हणतो? ज्या रुग्णाला नेहमी जेवढ्या प्रमाणामध्ये शौचाला जावं लागतं, काही लोकांना एकदा जावं लागतं दिवसातनं एकदा, काही लोकांना दिवसातनं दोनदा, त्यांचा जो रेग्युलर जो
दिवसातनं एकदा दोनदा कालावधी
कालावधी आहे, दर दररोज मी रोज दोनदा जातो किंवा तीनदा जातो किंवा एकदा जातो, असं काही नियम नाही, असं कुठंच नियम नाही आहे की माणसांनी एकदाच जावं किंवा असे अनेक रुग्ण असतात की ज्यांना दररोज कित्येक जण शौचाला जात नाही, दोन दिवसाला एकदा जातात, पण तो त्यांचा नॉर्मल पॅटर्न आहे.
कोणी किती वेळा? बर, अच्छा,
तर हे नॉर्मल पॅटर्नपेक्षा जर जास्त प्रमाणामध्ये अचानक जर शौचाला जावं लागलं आणि रुग्णाला सारखं सारखं जर टॉयलेटला जायची वेळ आली आणि तिथे गेल्यानंतर जर शौच जे आहे, संडास जे आहे ते अशी पातळ व्हायला लागली पाण्यासारखी किंवा काय, तर त्याला आपण जुलाब म्हणतो.
बर,
ह्याच्यात ऑफकोर्स जुलाबाचे पण काही प्रकार आहेत. काही ठिकाणी ज्याला ॲक्च्युअल जुलाब असतं, जिथं ॲक्च्युली पाण्यासारखं जात असतं, पण कधी काही रुग्णांना ज्याला वॉटरी डायरियाज, आपण इंग्लिशमध्ये त्याला डायरियाज किंवा अतिसार म्हणतो मराठीत, तर वॉटरी डायरियाज म्हणजे पाण्यासारखीच असते.
वॉटरी ज्याला म्हणतो, बरोबर,
कधी कधी पाण्यासारखी नसून ते चिकटपणा असतो त्याच्यात, अगदी क्लिअर पाण्यासारखी नसते, चिकटपणा असतं.
बर
काही लोकांना शौच नॉर्मल असतं पण जास्त वेळा हो जावं लागत असतं, तीन वेळा, चार वेळा, पाच वेळा त्यांना टॉयलेटला व्हिजिट करावं लागतं.
बर, अच्छा,
असे अनेक प्रकारचे जुलाब असतात. पण आज एक महत्त्वाचा जो पा पार्ट आहे की ज्याच्यात पाण्यासारखी जे जुलाब होते, ज्याला प्युअर diarrhea म्हणतात, इतर जुलाबांना आपण ॲक्च्युली diarrhea म्हणत नाही, त्याला डिसेंट्रीज म्हणतो आपण, की ज्याच्यामध्ये पाणी हा म्हणजे वॉटरी diarrhea अगदी पाण्यासारखं नसून थोडंसं चिकटपणा किंवा सेमी लिक्विड किंवा चिकट वगैरे असं काहीतरी असतं, तर त्या सगळ्या अतिसारांना आम्ही ॲक्च्युली डिसेंट्री म्हणतो.
Diarrhea, dysentery, semi semi liquid किंवा बरोबर,
पण आता जे नॉर्मली जे डायरियाज आपल्याला बघायला मिळतात किंवा जे जुलाब बघायला मिळतात की कालपर्यंत तो रुग्ण बरा होता आणि बऱ्याच वेळा आदल्या दिवशी म्हणजे त्या दिवशी काहीतरी खाण्यापिण्यामध्ये फरक पडलेला असतो आणि त्याला अचानक दुसऱ्या दिवशी सकाळी तीन चार पाच सहा वेळा जुलाब व्हायला लागतात, पोटात कळ व्हायला लाग कळ यायला लागते आणि बघता बघता तो अशक्त व्हायला लागतो.
जुलाब होतात. बर.
कित्येक वेळा या जुलाबासोबत उलट्यासुद्धा एक दोन चार होऊन जातात. तर हा सर्वात सगळ्यात कॉमन किंवा नेहमी दिसणारा जो जुलाब आहे.
आढळणारा आजार.
इतर पण काही कारणं असतात जुलाब होण्याची. काही रुग्ण असे येतात की ज्यांना जुलाब अनेक दिवसांपासून असतं.
बर.
हे जे मी सांगितलं हे आत्ता मगाशी ज्याला क्रॉनिक म्हणू आपण किंवा जुनाट प्रकारचा जुलाब असतो.
क्रोनिक क्रोनिक म्हणता येईल का? जुनाट पद्धत.
असे पेशंट येतात की त्यांना जुलाब दोन दोन महिन्यापासून तीन तीन महिन्यापासून जुलाब होत असतात. फार अगदी कालपर्यंत तो बरा होता आणि आज अचानक पाच सात वेळा सात आठ वेळा झाला असं होत नाही.
बर.
काल दोनदा जाणारा माणूस अचानक एक दिवशी तीनदा जायला लागतो. ते पेशंटलाच लक्षात येत नाही, त्या रुग्णाला लक्षात येत नाही आपलं वाढलं म्हणून.
लक्षात.
तीन वेळा व्हायला लागतं, मग नंतर हळूहळू एक मग पंधरा वीस दिवसांनी चार वेळा व्हायला लागतं. असं करत करत ते वाढतं.
बरोबर.
त्यामुळं त्यालाही लक्षात येत नाही की आपलं प्रमाण वाढलं आहे किंवा तो कधी कधी सिरियसली घेत नाही त्याला, हां, दुर्लक्ष करतो.
थोडक्यात दुर्लक्ष करता कामा नये.
पण हे हा क्रॉनिक प्रकारचे हे जुलाब आहेत.
बरोबर.
त्याविषयीसुद्धा मी त्याची कारणं पण वेगळीच आहेत, त्यात ते आजारच वेगळे आहेत. आणि जे ॲक्टिव्ह किंवा ॲक्यूट जे डायरियाज असतात किंवा अगदी एक दिवसातच सुरुवात झालेली आणि एकदम पाच सहा सात आठ दहा वेळा व्हायला लागतात, तर त्याची पण काही महत्त्वाची कारणं आहेत.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं कारण जो आहे ज्याच्यामध्ये ॲक्यूट म्हणजे कालपर्यंत बरा असलेला अचानक जुलाब व्हायला लागतो, तर अशात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्नातून विषबाधा, Food poisoning ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामध्ये डायरियाज हे कॉमन आहेत.
अचानक. बरोबर. Food poisoning.
काहीतरी चुकीचे जी गोष्ट आपल्या पोटाला चालत नाही अशी एखादी गोष्ट आपण घेतलेला असतो, त्या अन्नातून काही जीवाणू, काही व्हायरसेस किंवा काही बॅक्टेरिया त्या अन्नात मिक्स झालेले असतात.
बरोबर.
कित्येक वेळा काय होतं की कुठेतरी रोड रस्त्यावर काहीतरी खाल्लेलं असतं, उघड्यावर ठेवलेले काही पदार्थ ज्याच्यावर मासे असे बसलेले असतात किंवा अस्वच्छ ठिकाणी काहीतरी असलेलं खाल्लेलं असतं, कारण ते दिसायला चविष्ट दिसतं, दिसायला म्हणजे डोळ्याला खूप छान असं डेकोरेटेड आणि छान असतं, ते आपल्याला वाटतं खावंसं, ते खाल्लेलं असतं आणि नेमकं त्याच्यातून इन्फेक्शन जातं, त्याच्यामधनं जीवाणूचा प्रवेश होतो शरीरात आणि आतडीला इन्फेक्शन होऊन मग लगेच जुलाब, आतडी ते बाहेर फेकायचा प्रयत्न करतो, जुलाब व्हायला लागतं.
खाल्लेलं असतं. बरोबर. बरोबर.
तर हा एक प्रकार झाला. तर असे जे जुलाब आहेत तर ह्याला ॲक्यूट डायरिया ज्याला म्हणतो आपण. आणि जे जुनाट प्रकारचे जे जुलाब आहेत त्या जुनाट प्रकारच्या जुलाबांमध्ये जो एक प्रकार आहे त्याच्यामध्ये एच I V सारखा जो आजार आहे, ज्यांना एड्सचा आजार आहे त्यांना असे जुनाट जुलाब होत असतात.
बर. अच्छा.
त्या तीन चार वेळा होतं, महिना पंधरा दिवसांनी ते चारचं पाच वेळा होतं, अजून एखाद्या महिन्याने सहा सात वेळा व्हायला लागतं. त्याच्यासोबत तो रुग्ण हळूहळू हळूहळू वीक व्हायला लागतो, अशक्त व्हायला लागतो, असा मरतुकडा झालेला असतो कित्येक वेळा.
बर.
कधी कधी पोटामध्ये टी बीचा आजार जर असेल, लोकांना वाटतं की टी बीचा आजार म्हटलं की नुसतं फुफ्फुसात होतो आहे, तर फुफ्फुसात नाही, शरीरातल्या कुठल्याही अवयवाला टी बी होऊ शकतो.
बर. फुफ्फुसाला तसं नाही.
तर पोटामध्ये जर टी बी असेल तरीसुद्धा अशा रुग्णांना जुलाब होतात. I B S नावाचा एक जुलाबाचा एक विचित्र प्रकार आहे, ज्याच्यामध्ये रुग्णाला जुलाब झाल्यासारखं होत असतं, तिथं गेल्यानंतर कित्येक वेळा जुलाब होतच नाही, शौचाला जातो पण तिथं त्याला साफ होत नाही आणि कायम तसं एक फिलिंग असतं की आपल्याला अजूनही जावं लागणार आहे जावं लागणार आहे, असं एक I B S नावाचा एक विचित्र आजार असतो.
बर. जावं लागणार.
क्रोन्स डिसीज नावाचे काही आजार आहेत किंवा कधी कधी इव्हन कॅन्सरमध्ये सुद्धा, मोठ्या आतडीच्या कॅन्सरमध्ये सुद्धा जुलाब होतात.
बर.
आणि दुसरा जो प्रकार आहे ज्याला मी अमिबिया की आपलं डिसेंट्री ज्याला म्हटलो, तर डिसेंट्रीमध्ये काय होतं की संडासामध्ये चिकटपणा असतो, अगदी पाण्यासारखे नसते, चिकटपणा असतं आणि चिकटपणामध्ये कधी कधी येऊन रक्तही पडतं.
नसते. बर.
आणि असे जे जुलाब आहेत ह्याच्यामध्ये असं फ्रिक्वेन्सी खूप असते असं नाही, वीस वेळा तीस वेळा होत नाही, पण चिकटपणा असतं आणि तीन चार पाच वेळा तो जात असतो.
बर.
जाऊन आल्यानंतर सुद्धा अजूनही थोडंसं आहे पोटात आणि परत एकदा जावं लागेल की काय असं फिलिंग असतं काय. आणि एक आजकाल ते प्रमाण कमी आहे पण नाही असं नाही, कॉलेराचा जो आजार होता जो एकेकाळी खूप जास्त प्रमाणात असायचा, कॉलेरामध्ये तर अक्षरशः तीस चाळीस वेळासुद्धा जुलाब होऊन तो रुग्ण सिरियसच होऊन जातो.
बरोबर. जास्ती. बापरे. बर.
तर अशा प्रकारचे वेगवेगळे जुलाब आम्हाला दैनंदिन प्रॅक्टिसमध्ये बघायला मिळतात.
मला एक सांगा, कितपत हा गंभीर आजार आहे?
जुलाब ह्या निश्चितच गंभीर आजार आहे. आजार कारण बघितलं तर अगदी किरकोळ आहे, काहीतरी चुकीचं खाल्ल्यामुळं, पण हे गंभीर कधी होतं की जर जुलाबाचं प्रमाण खूप जास्त झालं, जर दिवसातून दोन तीन वेळा जो संडास शौचाला जावं लागलं तर काय एवढा प्रॉब्लेम येत नाही, पण जर त्याला दहा पंधरा वेळा जावं लागलं तर एकदम अंगातलं सगळं पाणी निघून जातं आणि त्याला सिव्हिअर डिहायड्रेशन होतं. अंगातलं पाणी निघून गेलं की ज्या शरीरातल्या ज्या पेशी आहेत त्या पेशींमधलं पाणी कमी होतं, प्रत्येक पेशी सुकायला लागते आणि त्यापेक्षाही सगळ्यात घातक म्हणजे किडनीमधला रक्तप्रवाह किंवा हे कमी होऊन ॲक्यूट रिनल फेल्युअर ज्याला आपण म्हणतो किंवा kidney fail kidney fail होणे, हा प्रमाण आम्हाला नेहमीच बघायला मिळतं.
बर. बर. kidney fail होणं, किडनी फेल होणं. बर.
की असं जाणवलेलं आहे की कित्येक पेशंट जुलाब म्हटलं की ते काय किरकोळ तर असतं, किरकोळ आहे काय थोडं वगैरे, पण त्यांना हे माहीत नाही की किडनी फेल्युअर नावाचं एक घातक डेंजरस एक स दुष्परिणाम त्या जुलाबाशी असोसिएटेड आहे, त्याच्याशी निगडीत आहे आणि त्यामुळं आपल्याला फार काळजीपूर्वक ह्याचा इलाज करावा लागतो.
दुर्लक्ष करतात. निगडीत आहे. कित्येक वेळा काय होतं की काही पेशंट <clears throat> डॉक्टरांचा सल्ला घेण्याऐवजी परस्पर केमिस्टकडे जाऊन काही औषधे घेतात, ते कितपत योग्य आहे? त्यांनी असं करावं का?
मेडिकल स्टोअरमधून परस्पर औषध घेणं जर जुलाब किरकोळ असेल, म्हणजे दोन एकदा किंवा दोनदा जाणारा रुग्ण जर तीन वेळा चार वेळा जायला लागला आणि जर मेडिकल दुकानामधनं परस्पर औषधं घेतलं तर एवढं काही घातक नाही, कारण कसं आहे की कित्येक वेळा ह्या ज्या आपल्या शरीरामध्ये सुद्धा एक इम्युनिटी असते, स्वतःचं एक प्रतिकारशक्ती असते आणि प्रतिकारशक्तीने सुद्धा कित्येक वेळा ते जे जीवाणू प्रवेश केलेत आपलं शरीरच त्या जीवाणूंना मारून टाकतं.
म्हणजे बरोबर. हं.
कदाचित दोन दिवस लागेल, तीन दिवस लागेल. किरकोळ सौम्य स्वरूपाचा जर जुलाब असेल तर आपलं शरीरच त्याची काळजी घेईल.
बरोबर.
तोपर्यंत एखाद दुसरी गोळी जर मेडिकल दुकानातनं जर तुम्ही घेतलं तर त्याला ते सपोर्ट होईल आणि तो पेशंट बरासुद्धा होऊन जातो. पण जर अति जास्त प्रमाणामध्ये जर जुलाब होत असतील, पाच वेळा, दहा वेळा, पाचपेक्षा जास्त वेळा जर व्हायला लागले एका दिवसात, तर मग मात्र मेडिकल दुकानावरच्या औषधांवर विसंबून राहू नये, कारण ते पेशंट नकळत कधी डिहायड्रेशनमध्ये जाईल आणि अंगातलं पाणी कमी होईल सांगता येत नाही आणि कधी कधी जीवावर बेतू शकतं.
हं. बरोबर. सांगता येत नाही. आणखीन काही गुंतागुंत यात होऊ शकते का, की साधारणतः उपचार घेतले की हा आजार आटोक्यात येऊ शकतो?
तेच सांगतो ना मी की किडनी जर अफेक्ट झालं, किडनीवर जर परिणाम झाला तर मग तो गुंतागुंत नॅचरली वाढतोच आणि गुंतागुंत वाढल्यानंतर शरीरातलं पाणी कमी झाल्यानंतर मेंदूलाही रक्तपुरवठा कमी व्हायला लागतो, त्यामुळे तो पेशंट थोडासा ग्लानीमध्ये जातो, डिहायड्रेशनचे इतर साईड इफेक्ट सुरू होतात, हृदयावर सुद्धा ताण येतो त्याचा.
बर.
असे इतर महत्त्वाचे जे अवयव आहेत, किडनी म्हणा, लिव्हर म्हणा, किडनी म्हणा, हृदय म्हणा किंवा मेंदू म्हणा, ह्या अवयवांवर जेव्हा शरीरातलं पाणी कमी झाल्यावर परिणाम व्हायला लागतं, मग कधीकधी जी रुग्ण दगावण्याची पण भीती असते.
हं. बर. थोडक्यात दुर्लक्ष करू नये याच्याकडे.
दुर्लक्ष अजिबात करू नये ह्याच्यात पाठीमागचा महत्त्वाचा उद्देश तोच आहे. आणि मेडिकल दुकानामधलं जर जेव्हा तुम्ही म्हणलात तर एक ओ आर एस कित्येक वेळा आम्ही असं नाही की प्रत्येक वेळा आपण पेशंटला, तर थोडंसं त्या इलाजाबाबतीत बोलेन तुम्हाला की जेव्हा एखादा पेशंटला जुलाब व्हायला लागले दोन तीन चार वेळा म्हटलं की कित्येक वेळा पेशंट डॉक्टरपर्यंत पोचतही नाही, तो स्वतःच परस्पर मेडिकल दुकानातून काहीतरी औषध घेतो.
बरोबर. हं.
पण डॉक्टरांकडे गेल्यानंतर आपल्याला हे बघायला पाहिजे की डिहायड्रेशन किंवा अंगातलं पाणी कमी होण्याचं प्रमाण किती आहे. काही रुग्णाला तपासताना सुद्धा आमच्या लक्षात येतं की खूप जास्त डिहायड्रेशन आहे का मध्यम स्वरूपाचं आहे.
हं.
तर मध्यम स्वरूपाचं असेल, डोळे बिळे खूप तीव्र जास्त असेल तर डोळे आत गेल्यासारखे असतात, डोळे खोल गेल्यासारखे असतात, जीभ वाढलेले असते आणि त्वचा त्वचेतलं पाणी कमी झाल्यासारखं असं इझिली असं वर ते आम्हाला चिमटा घेऊन स्किन उचलता येत असतं.
आत गेल्यासारखं, खोल गेल्यासारखं. हं. बरोबर.
आणि कधीकधी तो ग्लानीतसुद्धा असतो रुग्ण आणि पोटदुखीमुळं तो तळमळतही असतो. तर जर आम्हाला ते वाटलं की सिव्हिअर आहे तर मग मात्र आम्ही इमिजिएटली त्याला ॲडमिट करतो आणि काही रक्ताच्या चाचण्या आणि शौचाची तपासणी हे सुद्धा करतो, कारण कधीकधी कॉलेरा जर असेल तर आपल्याला शौचाच्या तपासणीमध्ये तेही सापडतं आपल्याला.
बरोबर. हं. हं. बरोबर.
तर ह्या सगळ्या टेस्ट करून घेतो आणि त्याला त्वरित सलाईन सुरू करून आणि अँटीबायोटिक्स आणि पोटदुखी कमी होण्याचे काही वेदनाशामक औषध, इंजेक्शन्स किंवा गोळ्या सुरू करून त्याला लवकरात लवकर त्याला सलाईन देऊन त्याचं डिहायड्रेशन कमी करणं हे आमचं प्रथम टार्गेट असतं.
बरोबर. हं. बरं.
पण जर एवढं जास्त नसेल तर बाजारामध्ये ओ आर एस नावाचे काही पावडर्स मिळतात, ओरल रिहायड्रेशन सोल्युशन्स म्हणतात त्याला.
बरोबर.
किंवा इव्हन तुम्ही घरामध्ये सुद्धा जर पाणी, त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू आणि मग नंतर मीठ आणि थोडंसं साखर घालून जर सारखं पित राहिलात, कित्येक पेशंट्सना आजकाल कळलेलं आहे आपण ओ आर एस घ्यावं म्हणून, विविध प्रकारचे कंपनीचे ओ आर एस मिळतात, ते घ्या.
हं. मीठ मीठ वगैरे. हं. हं. बरोबर.
नाहीतर इव्हन साधं घरातच तुम्ही हा उपचार करून डिहायड्रेशन होऊ नये, डॉक्टरांपर्यंत पोचायला जर वेळ लागत असेल तर तोपर्यंत तुम्ही हे पाणी पित राहणं हे आवश्यक आहे.
हं.
म्हणजे तुमची किडनीज किंवा शरीराच्या इतर अवयवांवर त्याचा परिणाम होत नाही. जुनाट प्रकारचे जर जुलाब असतील तर आपल्याला टी बीचा इलाज करावा लागतो, जर टी बीमुळं असेल तर.
हं.
एच I व्हीचा इलाज करावा लागतं एच I व्हीमुळं असेल तर. मग त्या आजाराला इलाज केल्याशिवाय हे जुलाब थांबत नसतात.
शेवटी काय सांगाल थोडक्यात?
थोडक्यात सांगायचं एवढंच आहे की जुलाबाकडे दुर्लक्ष करू नका.
बरोबर.
जर त्यातल्या त्यात जर चार पाच वेळापेक्षा जास्त व्हायला लागले तर तुम्ही निश्चितच डॉक्टरांचा सल्ला घ्या.
सल्ला घेणं आवश्यक.
डॉक्टरांना पोचेपर डॉक्टरांपर्यंत पोचेपर्यंत ओ आर एस किंवा घरातलं सरबत बनवून प्यायला सुरू करा.
दे
आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या आता फॅमिलीमध्ये एखाद्या घरामध्ये जर एखाद्याला जुलाब लागला असेल तर एक शक्यता असते की इतर लोकांनासुद्धा ते पसरू शकतं, तर त्यांनीसुद्धा काही काळजी घ्यावी लागतं.
हं. बरं. अच्छा.
उदाहरणार्थ आता ज्या पेशंटला जुलाब आहे, आता समजा घरातल्या स्त्रीला जुलाब लागलेले आहेत, तर त्यांनी त्या ते जुलाब बरं होईपर्यंत शक्यतो स्वयंपाक करू नये,
हं. हं. बरोबर.
कारण तो इन्फेक्शन दुसऱ्यांना स्प्रेड होऊ शकतं. त्यांचे कपडे, त्यांचं साबण, त्यांचं टॉवेल हा शक्यतो सेपरेट ठेवावा आणि सेपरेट धुवावं.
हं. बरोबर.
आणि घरातल्या सगळ्या लोकांनी त्या काळा कालावधीत उकळून गार करून उकळलेलं पाणी प्यावं.
बरोबर.
ह्याच्याने काय होतं की इन्फेक्शन एका व्यक्तीला झालं तर ते दुसऱ्याला स्प्रेड होत नाही.
पसरत नाही.
हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. नाहीतर मग काय होतं की घरातल्या सगळ्यांनाच ते त्याचं लागण होऊ शकतं.
त्रास होण्याची शक्यता. जुलाब आणि अतिसार यावर आत्ताच आपल्या डॉक्टरांनी अतिशय उपयुक्त माहिती सांगितलेली आहे. याचा मला वाटतं प्रत्येकाने फायदा करून घ्यावा. Prevention is better than cure असं म्हटलं जातं. त्या पद्धतीने ती काळजी घ्यावी आणि या आजारातनं मुक्तता मिळवावी.